सत्तर लाख रुपये खंडणी मागणाऱ्या तीन आरोपीतांना केले जेरबंद व एकवीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल केला जप्त. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कार्यवाही. दिनांक चोवीस जून रोजी फिर्यादीना रवी प्रदीप खोमने, राहणार गांधी चमन, जालना यांनी पोलीस स्टेशन चंदनझिरा, जालना येथे दिलेल्या फिर्यादीवरून खंडणीचा गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्यातील आरोपितांना ताब्यात घेऊन कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव व पथकास सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली पंकज जाधव व पोलीस निरीक्षक जालना स्थानिक गुन्हे शाखा यांनी पथक तयार करून कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने दिनांक चोवीस जून रोजी गुन्ह्यातील आरोपी नामे करण निकाळजे, निलेश निकाळजे, मयूर निकम यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेण्यात आले असता त्यांनी गुन्ह्याची कबुली देऊन गुन्ह्यातील मुद्देमाल सात लाख एक्क्याण्णव हजार पाचशे रुपये रोख रक्कम, गुन्हा करताना वापरलेली दहा लाख रुपये किमतीची टोयोटा कार, बाराशे रुपये किमतीचे पिस्टलसारखे दिसणारे लायटर, खंडणीच्या पैशातून खरेदी केलेली एक लाख सात हजार किमतीचे सोन्याचे दागिने, खंडणीच्या पैशातून खरेदी केलेले दोन लाख पाच हजार किमतीचा फोटोग्राफीचा सोनी कंपनीचा कॅमेरा असून असा एकूण एकवीस लाख चार हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल तपासकामी जप्त करण्यात आला असून उर्वरित आरोपितांचा शोध घेत आहे. सदर आरोपितांना पुढील कार्यवाहीसाठी पोलीस स्टेशन चंदनझिरा, जालना येथे हजर करण्यात आलेले आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार रामप्रसाद पवारे, सॅम्युअल कांबळे, रमेश राठोड, प्रभाकर वाघ, लक्ष्मीकांत आडे, सागर भविस्कर, संदीप चिंचोले, सतीश श्रीनिवास, देविदास भोजने, धीरज भोसले, योगेश सहाने, सोपान क्षीरसागर, चालक सौरभ मुळे यांनी केली आहे.